तर आज सकाळी उठून मी निघत आहे तासगावला. तासगावची परंपरा आहे दीड दिवसाचा गणपती रथ उत्सव हा बघण्यासाठी. पावण्या सातच्या गाडीने निघालो. तासगावमध्ये पोचल्यानंतर न पहिला सकाळी सकाळी गणपतीचे दर्शन घ्यायला गेलो. दर्शन हे लाईनीतून घेतले व जास्त गर्दी नव्हती, त्यामुळे लवकर मिळाले. ही परंपरा सतराशे एकोणऐंशीपासून सुरू झाली. ही मराठा साम्राज्याचे सेनापती श्रीमंत परशुराम पटवर्धन यांनी हे गणपती मंदिर बांधले व गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे दीड दिवसांनी भव्य रथमधून मिरवणूक विसर्जनासाठी नेली जाते. ढोल ताशांच्या गजरात व पटवर्धनांचे रथामध्ये आगमन झाल्यानंतरनं हा रथ ओढण्यासाठी चालू होतो. त्याआधी राष्ट्रगीत बोललं जातं व गणपतीची आरती केली जाते. त्यानंतरनं असे दहीहंडीचे थर लावून रथाला सलामी देण्यात आली. गुलाल उधळत, गुलाल एकमेकांना लावत हा रथ दोरखंडाच्या साहाय्याने ओढला जातो. हा तब्बल पाच ते सात तासांची मिरवणूक चालते. रथ हा थोडा पुढे ओढल्यानंतरनं प्रसाद वाटला जातो.
नाड्याची जोडणी चालली.
रथ हा काशी विश्वेश्वर मंदिराकडे आल्यानंतरनं रथातून एक पालखी निघते व ती पालखी काशी विश्वेश्वर मंदिरामध्ये जाऊन तिथे आरतीसुद्धा केली जाते. परत पालखी बाहेर निघते व रथामध्ये परत स्थानापन्न होऊन परत रथ हा मंदिराकडे पुन्हा एकदा ओढला जातो. हे काशी विश्वेश्वराचे मंदिर आहे. परत रात्री कोल्हापूरमध्ये आलो व हे आगमन बघायला भेटले. हा ब्लॉग आवडला असले लाईक, शेअर, फॉलो करा. कोल्हापुरातील गणपती पाहण्यासाठी आत्ताच या पेजला फॉलो करा.